आणि आता natva नाचतोय कसा बाबा, नाचतोय कसा, आता natva नाचतोय कसा बघा, नाचतोय कसा. अरे नाचले नाचल्या रंगामध्ये बाबा रंगामध्ये, बाबाची कळी तुझ्या कानामध्ये. नाचले नाचल्या रंगामध्ये बाबा रंगामध्ये, बाप्याची कळी तुझ्या कानामध्ये. आणि आता natva नाचतोय कसा बघा, नाचतोय कसा. आता natva नाचतोय कसा बघा. हो महाराज, तुम्ही आलात कुठून आणि जाणार कुठे? नाव काय, गाव काय हे पहिल्यांदा सांगा पाहू.
हो, आम्ही आलो देशावरून,
हा, देशावर आलात.
देशावरून घोड्यावर स्वार होऊन आलो आणि तिथून जो घोड्यावरून सरकलो तो कोल्हापुरात आलो.
हा,
आणि
अहो पण तुमचं नाव काय, गाव काय हे मी विचारलं तुम्हाला पहिला. तुम्ही आलात कुठून, देशाहून आलात, प्रेक्षक लोकांना नाव सांगा तुमचं.
हो, माझं नाव माझं नाव नटेश्वर महाराज.
हा हा, असं बोला.
हो, मी कोल्हापुरात आलो,
हा, कोल्हापुरातून कुठे गेला?
तिथून जो घोडा सटकला तो डायरेक्ट लांजाला आलो.
हा, कुठे? लांजाला.
हो
हो, लांजाला. लांजाला काय केलं? बाजारात आला तुम्हाला वाटतं.
हो
लांजाचा बाजार मंगळवारी असतो.
हो, चालत आलो आणि तिथून जो निघालो तो डायरेक्ट चितवलीत गेलो.
हा, हो बोला. कुठे? चितवली.
चितवली चितवली
हो, चितवलीत नसेल, इसवली, इसवली.
हो हा, तेच ते.
हा, तिथे गेला.
हो, हा, जो इटवली नाही तुम्हाला
बोला, इसवलीत गेला.
इटवलीत एक मला आजोबा भेटले आणि ते ना विचारलं, ते बोलले की देवदेच.
हा बोला. देवजत.
हा
हा बरोबर. इथली मला वाटतं तुम्हाला निमंत्रण पत्रिका पाठवली होती तुम्हाला, म्हणून इथपर्यंत पोहोचला.
हा, नाही नाही, देवदेच देवदेने काहीतरी वेगळंच नाव सांगितलं होतं. आजके.
त्या आजक्यामध्ये, आजक्यामध्ये असं बोला.
हा, आजके. हा, आजके सांगितलं होतं.
हा हा, मग काय झालं?
मी इथे आवाज आला म्हणून इथे धावत आलो.
इथे धावत आला.
हो,
हा, मग इथे धावत आला.
हो
हा, पण मला सांगा, तुम्ही आता इथे आलात, हा, पण तुम्ही आलात, तुमचं नाच गायन काय बघितलं नाही लोकांनी.
हो हो हो
परंतु तुम्हाला एक सांगतो, आज आमचा श्री गणपती गजानन महाराज तुम्ही येण्यापूर्वी इथे त्यांचं नाच गायन झालं.
हो का
हा, त्यांचं नाच गायन झालं, ऐका पूर्ण. नाच गायन झाल्यानंतर हा त्यांनी काय केलं माहितीये का? काय केलं असेल?
काय केलं?
हा, की त्यांनी काय केलं नाही, या बसल्या सगळ्या आई आई बंधू भगिनी त्यांना हात जोडून नमस्कार केला.
हो हो
नमस्कार करून हा त्यांना त्यांना आशीर्वाद घेतला त्यांनी त्यांच्याकडून.
हो
हा, मग तुम्ही आता काय करता हे बघा आता पुढे. हॅलो, हो नटेश्वर महाराज.
हो बोला.
हा, मग आता तुमचं काय नाच काय ते कळून द्या लोकांना.
हो, आमचं नाव दाखवो.
हा, असे पुढे या,
आमचा नाच बघितलं तर सगळी लोक एकदम खुश होतील.
एकदम खुश होतील.
हा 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 हा, माझा नाच दाखवू का?
हा, मला काय हे बघा, अहो नाच नाही, तुम्हाला सांगतो, श्री गणपती गजानन महाराज इथे नाच गायन करून गेले, पण त्यांनी काय केलं माहितीये का?
हा काय केलं?
माझ्यापेक्षा कोण वीर पुरुष इथे ये तर त्यांनी एक रेषा आखली. ही बघा, हा ही बघा समोर ही रेषा आखली.
कुठे आहे? हा
त्या रेषेच्या पलीकडे जर गेला, ती रेषा ओलटून पुढे गेला तर त्याचा जळून भस्म होईल, असं त्यांनी एक रेषा मारून ठेवले श्री गणपती गजानन महाराजांनी.
हो,
तर तुम्ही जाणार की न जाणार हे तुम्ही सोडा.
नाही नाही, जाणारच मी, कारण मी श्रेष्ठ आहे सगळ्यात.
हा, तुम्ही तुम्ही श्रेष्ठ म्हणताय. हा, मग जावा, तुम्हाला जायचं असेल, आमचं कर्तव्य आम्ही केलंय, त्याच्या पलीकडे तुम्ही बघा काय ते.
हा, ही रेषा ही ना
हा, ही बघा समोर रेषा, त्या रेषेच्या पलीकडे गेला तर त्याचा जळून भस्म होईल.
रंगी जातो, रंगी जातो, रंगी जातो, रंगी जातो, रंगी जातो, रंगी जातो.
हो नटेश्वर महाराज, हो महाराज, काय झालं काय? हो असे काय गडबडणार? हो नटेश्वर महाराज, काय काय घडलं?
हो हो हो, खरं आहे.
हा,
हो
झालं समजलं का तुम्हाला?
हो हो, गणपती महाराज खरोखर
गणपती महाराजांचा श्रेष्ठ आहेत ना? हा,
हो, मी चुकलो चुकलो, मी नाच करा म्हणा.
चुकला?
हो हो, हो, चांगलं झालं, हो चांगलं झालं, गणपतीने माफ केलं.
झालं का चांगलं? हा, मग आता एक
हो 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 हो
हो नटेश्वर महाराज, आता तुम्ही या लोकांना पहिलं तुमचं नाच गायन सुरू होते.
असं का?
हा, श्री गणपती गजानन महाराजांचं नाच गायन हा सर्व भाविक लोकांनी बघितलं, तुमचं नाच गायन होऊ दे बघूया.
हो अरे ठीक आहे, बघूया. हो अरे गणेशाने नाचून गेले अरे बाबा गणपती.
हो नटेश्वर महाराज, हाय हाय, मी इथे समोरच आहे. हा, हे बघा, हसतो बघा तुम्हाला बघून. मग पण हे बघा, आता तुम्ही नाच नाचलात, लोकांनी बघितलं, हा लोक सगळी झोपी गेली तुम्ही नाच बघून. हा, जागेवरती झोपले नाच बघून तुमचा. हा, आता हे बघा, तुम्हाला एक विचारतो,
हा हा
अशा पुढे या ना, तुम्ही मागे काय राहताय? हा, तुम्हाला एक विचारतो, तुम्ही मला वाटतं तुमची ही अशी अवदसा का आणि तुमचा चेहरा कसा काय कसा, हा हे असं का?
हा बोला, हा विचारा. हे अहो काय सांगू, खूप मोठी गोष्ट आहे ती.
पण तुम्ही म्हणताय, तुम्ही जर म्हणताय मी मोठा सूर.
हा हो खूप मोठी गोष्ट आहे ती, खूप मोठी आहे. काय सांगू तुम्हाला, आईच्या पोटात आम्ही दोघे भाऊ भाऊ आम्ही दोघे आवले जुळे.
हा बोला. हा
आणि तेव्हा ना त्या टीव्हीवरती मॅच बघत होते आई माझी.
हा हो,
आणि तेव्हा इंडिया पाकिस्तानची मॅच होती, तर ते घरी बघत होती ना, तेव्हा माझ्या मनात असं संसरलं, अरे काहीतरी बाहेर काढलं म्हणून माझा भाऊ आणि मी एकाने पकडली बॅट आणि एकाने पकडला बॉल, आणि दोन बॉल घेऊन धावत सुटलो, तो पडलो तोंडावर, तेव्हा ही माझी अशी अवस्था झाली.
कोण तुमची कोण? हा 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 होय बरोबर. हा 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 बापरे. हा, अशी अवस्था. अहो मला सांगा, हो नटेश्वर महाराज, हो मला सांगा, आईच्या पोटामध्ये कोण बॅट बॉल बॉल आणि बॅट घेऊन जातो का?
हो आम्ही तसंच करत होतो, आम्ही तसंच करत होतो.
हा काय म्हणजे तुम्हाला सगळं क्रिकेटची मॅच वगैरे दिसत होती असं समजायचं ना? हा, तेव्हा तुमची अशी अवस्था झाली काय?
हो तेव्हा माझे हे दात बाहेर आले, तोंडावर पडलो ना,
असं तेव्हा हा मला वाटतं ते डायरेक्ट तोंडात तू हा कुठे गेला?
हा जमिनीवर पडलो.
जमिनीवर पडला.
हो त्याच्यामुळे माझी चालायची अवस्था अशी झालो.
असं असं असं. हा बरोबर आहे. पुढे काय? हा तुम्ही म्हणताय ना मी natva खोर, हा गणेश खोर आणि संकासूर, बरोबर ना? हा, आता तुम्हाला सांगतो मी. हा, तर तुम्ही म्हणताय मी मोठा, तर तुमच्यापेक्षा गणपती मोठा आहे. हा, गणेश श्रेष्ठ, natva पोट आणि संकासूर. हा, आले का लक्षात? हा. अव गणेशाले नाचून गेले नटवारे बाबा रंग करी. अव गणेशाले नाचून गेले नटवारे बाबा रंग करी.